योगिता, मी चाललो म्हटलं.
अहो चाललो नाही, येतो म्हणायचं.
<laughs> येतो. बर येतो मग.
हा मग कधी चाललो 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 नाही म्हणायचं, येतो म्हणायचं कधी पण.
बरं ठीक आहे. आणखी काही? आता तुम्हाला वाटतं सुरुवातपासून एबीसीडी पासूनच शिकावं लागते का काय माहिती बाबा. असं नाही बोलायचं, असं नाही म्हणायचं, असं नाही बसायचं, असं नाही चालायचं, गॉगल इथं नाही लावायचा तिथं लावायचा, गॉगल नेहमीच का लावता? बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे. मला वाटतं आता A for apple, B for ball, C for cat ते दे ना शिकून. हा
<laughs> कसं मी तसं नाही म्हटलं ना, मी का तुम्हाला ट्रीट करते का, शिकवते का मी तुम्हाला? सांगते ना, ते सुद्धा प्रेमाने.
असं प्रेमाने
<laughs> या मग आता लवकर.
जाऊ दे आता, या जा जा या या घोड्यात त्याच्यापेक्षा मी जातच नाही.
<laughs> चला जा, काय काम होतं ते करून या.
<laughs> माय बाई साजरे राहतात हो. <laughs> मस्त आहे माय बाई, पोरगी खरंच साजरी आहे बाई, मस्त आहे बाई, बोलून चालून हसतच राहते, लय साजरी आहे बाई, मस्त सून भेटली बाई मा भावाले.
अरे बाबा येणार आहे दुपारी. हा
हो का, बरं. आई येतात का?
नाही, आईचं नाही सांगितलं आईनं. आई काय माहित, पण बाबा येतो, बाबाचा फोन आलता, येतो मग दुपारपर्यंत. पाणी आलं की नाही विचारायला बाबांना फोन केलता, तर येतो मग तुम्ही घरी. आईचं नाही विचारलं मी. आईचं तिथं सोय लागली त्या मामीची काही तर चालली, नाही तर मग आईला थांबा लागेल.
हो ना, बरं ठीक आहे ना.
अरे चल, अरे हे पॉकेट राहिलं योगिता, तिथं का आणून तेवढं वरच राहिलं, लक्षच नाही माझं.
हो ठीक आहे. काय हो तुम्ही एक घेता एक विसरता, सगळं काढलेलं असते ना तिथं, तुमच्या टेबलवर ठेवलं आहे ना मी सगळं. आता मला तर वाटते आज गादीवर मी काढून ठेवलं होतं पॉकेट, रुमाल, तुमचा चष्मा, सगळंच. चष्मा लावला, रुमाल घेतला.
हो पॉकेटच विसरलो.
हा तुम्हाला वाटलं बरायचा व्यायाम करतो, वरचं खाली आणि खालचं वर करून करून, हो ना?
<laughs> मग काही व्यायाम पाहिजे की नाही पाहिजे? हा <laughs> जाय पटकन पडत पडत जाय, धावत धावत ये.
<laughs> साजरा आहे व, बराच भुलला तो, असाच भुलत जाय रे रोज पाकिट आले आणि इलेच आणायला लावत जात जाय.
हा? अहो आत्या भुललोच मी, वर काढून ठेवलं तिनं, पण माझ लक्ष नाही राहिलं.
नाही नाही म्हणून म्हटलं ना, रोजच नको राहू दे जो लक्ष, आणि इलेच आणायला लावत जात जाय. आव योगिता, ती काही दग दग नाही काही, हे नाही, माणूस कुठे निघाला की पैशाचं पाकिट बाईनच द्यावं त्याच्या हातात. लक्ष्मी होयस ना त्याच्या जीवनात आलेली लक्ष्मी होयस तू. मग लक्ष्मी पैसा बी लक्ष्मीचंच रूप आहे ना, मग लक्ष्मीनं लक्ष्मीच दिलं तर त्याच्यात बरकत नाही येणार का? हा नवऱ्याच्या जीवनात बरकत येईल ना मग. <laughs> तूच देत जाय त्याले, कुठे निघाला की पाकिट द्या, समजा सामान काढून द्या, आणि आवर्जून पाकिट त्याच्या हातात देत जाय. आणि तू रे कुठचा पैसा आला काही आला की बायकोच्या हातात देत जाय. पहिले देवा जरा ठेवा आणि मग बायकोच्या हातात द्या. लक्ष्मी होय ना ते, हा आणि खऱ्या लक्ष्मीची जागा तिच्याच जवळ आहे.
<laughs> मस्त सल्ला देतो आत्या. आणि तिच्याजवळ देऊन देत जाऊन तिनं खर्च केली की मग मग तिलाच मागत जाऊ का मी, दे मले पन्नास रुपये, दे मला शंभर रुपये, हजार रुपये दे बा. हा मग देणार नाही ते मले, तिच्या हातात एकदा पैसा गेला की मग.
<laughs> नाही रे, तिले बी हित आहे आ, तिले बी अं, कळते कुठे पैसा खर्च करा लागते आणि कुठे नाही. हाय ना योगिता, कळत नशीन तर कहून घे. आज लोक जरी तू कुठे पैसा खर्च केला आणि एका ड्रेससाठी गेली आणि दहा ड्रेस आणले आणि काही बी घ्या वाटलं ते घेतलं तरी बी आता संसार आहे बाई, संसार तोंडाची गोट नसते, पैसा पैसा जमा करा लागते तर काही ना काही उरते. हा तर आता ही पद्धतीने संसार करणं शिक. त्यानं तुझ्याजवळ हजार रुपये दिले आणि तुला लागले तर त्यातले तू पन्नासच रुपये खर्च कर आणि लयच वदर शंभर रुपये पण नऊशे रुपये त्या जमाच ठेवले पाहिजेत अडी अडचणीले त्यालेच द्यासाठी. त्याले म्हणतात बाई खरं लक्ष्मीचं रूप. मग हातात के बाई पैसा टिकला पाहिजे, खर्च नाही केला पाहिजे. नवऱ्यानं दिले का हजार आणि दीड हजाराचं सामान आणा, वदरून त्याला पाचशे रुपये मागा, तसं नाही. त्यानं हजार दिले का शंभरच खर्च, लयच काम पडलं तर दोनशे, त्याच्या उभार नाही. म्हणजे उदाहरण सांगून राहिली मी तुला त्यातली, जास्तीत जास्त पैसा जमा ठेवा अडी अडचणीले. अरे तुला कोणत्या बँकेत लोन नाही भेटणार, कोणताच कॅशियर तुला एवढ्या लवकर पैसा नाही देणार जेवढा हा घरचा कॅशियर तांदूळाच्या डब्यातले रा- पिठातले पैसे काढू काढू देते. कारण या कॅशियरची बँक घरीच असते ना. हा? या डब्यात त्या डब्यात उस्तीच्या खोईत साड्याच्या खाली कुठे ना पैसे निघतील या बँकेतून. <laughs> पण ते अडी अडचणीले तुला कामात पडतात.
<laughs> हो आत्या, आता मला पण तसंच करावं लागेल हो ना.
मग करावं लागेल म्हणजे करा, कितीही बँकेत तुमचे खाते असले तरी बाई घरचा पैसा सरत नाही. मग नवऱ्याच्या चोरून जरी बायको पैसे ठेवत असली तरी तो त्याले जर काम पडलं आणि कुठे त्याची सोय नाही लागली तर खसकन काढून देते. म्हटलं एका मुठीनं जेवढे लपवते तेवढे काढते. हे बी ध्यानात ठेवत जाय. म्हणते मी बा बायको जर पैसे देऊन तिनं खर्च केले तर काय, अरे तिले बी कळलं पाहिजे की किती खर्च करा, किती जमा ठेवा, त्याला संसार म्हणतात. नाही तर मग नवरा आणते कमावून आणि बायको इकडे धाल उडवते, त्याला काय अर्थ राहिला. दोघाही नाही समजूतदारीनं शांततेनं काटकसरीनं संसार करा. हा तुम्हाला काही लय काटकसर नाही करा लागत बापा, देवाच्या कृपेनं समजा आहे, पण तरी बी समुद्राचं पाणी आटते बाबू, हे तर अं, पैसा होय. हा त्याच्यात टाकतच राहायचं, एक गडवा काढला का दोन गडवे टाकायचा प्रयत्न करायचा. <laughs> तशी बायको तर हुशार आहे, साजरी आहे, शिकेल आहे, समजूतदार आहे, तुला काही एवढा घोर नाही बापा. पण तरी बाबाई अळानी मतानं जे वाटलं ते चांगलं माय तुले, पाय तुले पटलं तर घे,
<laughs> नाही आत्या, खूप पटलं. <laughs> आणि तुम्ही हो आता पैसे आले की माझ्याजवळ देत जा. <laughs>
आणि मायच्या लता खात जा, त्याची माय भांडणार नाही का? हा माझजवळ नाही दिला म्हणून काही पगार काही पैसा आणून, आणि बायकोच्या जोड बरोबर देते. <laughs>
अरे आत्या अशी म्हणतो न तशी म्हणतो. आता तर म्हणतो की लक्ष्मी आहे बायको बायकोच्या हातात द्या, आता म्हणतो की मायचे लटरट्टे का माय माय खरंच मला <laughs> सोडणार आहे का हिच्या हातात जर मी पगार दिला तर?
त्यालाच तर संसार म्हणतात. मग तोंडाची गोठ आहे का? हा बँड बाजा वाजवत गेलो आणि घोड्यावर बसून नवरीले घरी आणलं. हा. आता खरी जीवनाची परीक्षा सुरू होते, सत्व परीक्षा म्हणतात त्याला का असंच काय? हा? <laughs> दोन्ही तबल्यावर हात ठेवता आले पाहिजेत आणि मग सनई वाजली पाहिजे, समजलं? संसार म्हणजे का तोंडाची गोठ आहे का? मायले बी सांभाळा लागते, बायकोले बी सांभाळा लागते, हा? <laughs> आणि त्याच्यातून मार्ग काढत जीवन जगा लागते.
काय साजरी हवा येते हो ती. घर बाकी लय मस्त बांधलं बाई रमेश ना बाय. इकडून हवा येते तिकडून हवा येते, खिडक्या दरवाजे भले असे मोठे मोठे ठेवले, त्याच्याच्यानं कसं घरात अशी हवा खेळती राहते. फारच गमते होती मला, लय गमते बाई त्या खोलीतल्यापेक्षा. मस्त दिसते बी दारातलं. रत्नीनं झाडं गिडे बी लावले व, साजरा आहे त्या त्यांना अजूनच साजरा दिसते. ही पोरगी काय करून राहिली माय? अ पोरी काही धंदा असेल तर दे ना माझं, काही लसण गिसन निवडायचं असेल काही असेल तर दे ना. शिल्लकचा लसण गिसन निवडून ठेवत असेल तर, नाही तर मग काही निसा टुसाचं असेल तर ते दे. दयन गेन हाय व पोरी?
आ नाही आत्या, आहे ना, राहू द्या, मी करते, काही नाही करा लागत.
हो माय, आता मी कुठे स्वयंपाकात धसून राहिली की दाखव मी स्वयंपाक करतो. दाखव आता हे वदरलं काही निसा टुसाचं असेल काही, हा दयन गेन निसाचं असेल तर दे ना. कुठे आहेत तुमचे गहू गिहू कुठे असतात दाखव. बसल्या बसल्या साजरे दोन चार दैना निवडून ठेवतो मी. हा दोन चार खेपीला तुला टेन्शन नाही मग. तसं बी मला बसल्या बसल्या गमत नाही व माय, माझ्या घरी का बसेलच असतो का माय मी व? उलट बसू बसू दुखणं येते माय बाई. दे काही असेल धंदा तर, नाही तर कपडे गिपडे काढ आहेत का काही कपडे धुवायचे दे ना, धुवून देतो ना.
<laughs> नाही आत्या, काहीच नाही, राहू द्या, सगळं झालेलं आहे आणि करते मी, काही असलं तर सांगेल मग.
काय मा आता बसू बसू का मय काय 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 दोन चार किलो वजन वाढवतो का तू आता? काय माय रमेश आला व अपुरी तुझ्या सासरे आले माय.
हा का हो बाई, ती कोण बसली खाली वदर बस ना.
नाही रे, तशीच बसली मी, हवा येऊन राहिली. आता जेवण खाऊन झाले आमचे, ते तिचा धंदाच करून राहिले, भांडे कुंडे घासत असेल काही करत असेल. तुही वाट पाहिली पाहिली अजून तो काही पत्ता नव्हता. राजून तुझे फोन लावला तो म्हणे बाबा म्हणता संध्याकाळी येतो. अन तो तू तर आताच आला सांग. हा आताच हात धुतले ना ती बसली ती पोरगी तिचा धंदाच करून राहिली. का रे रत्नी नाही आली का?
अं, नाही ती नाही आली. हो मी येत होतो संध्याकाळी, पण मग होता तर ते आता तिचा भाऊ होता, ते होता त्या पोरीले ते आ, सुट्टी होता होती आता दोन उद्या परवा, तर हे मग सुट्टी झाल्यावर येते, तिच्याजवळ कोणी नाही, त्याच्यानं मग एखादी बाई माणूस पाहिजे, मग हे थांबली. मी चाललो आलो संध्याकाळी, कुठे कधी थांबत बसू दवाखान्यात, चांगलं नाही वाटत ते, म्हणून चाललो आलो मी.
असं असं पोरी तब्येत साजरी आहे ना बाबा तिच्या भाऊजाईची?
हो साजरी आहे तब्येत. मी अंग धुतो बाई, ते दवाखान्याचा अंग आहे कालपासूनच.
हो हो जाय धुई. थांब पाणी टाकतो तुला, गरम पाणी, गरम पाण्यानं धुतशील ना आता?
बस बस साबण आहे त्या न्हाणीत, हिटर लावेला आहे, काहीच नाही, बटन दाबलं गरम पाणी येते, राहू दे करतो मी मला, बस तू.
नाही रे तरी टावेल दे ना, हा कपडे दाखवते पोरगी तिचा धंदा करून राहिली, मी करतो. हो योगिता, हा तो सासऱ्याचा टवाल कुठे? तो अंग धुतो म्हणते.
तिथेच आहे ना, खालच्या बाथरूममध्येच आहे ना ठेवलेलं, तिथं तार बांधलेला आहे ना बाथरूमच्या बाहेर, तिथं. आंघोळ करतात का बाबा? बाबा लाईन नाही आहे ना, थांबा मग गरम पाणी करून देते, लाईन नाही आहे आज.
अरे लाईन नाही का लेक? बरं बरं ठेव बरं बा, मग गरम पाणी ठेवू आपण, थंड पाण्यात काही धुत नाही बा, पाणी आलं वातावरण बदललं कसं असतं, नाक घास घसा करून राहिलं सारं, डोकं दुखून राहिलं, घसाही खाऊ खाऊन राहिला, मग गरम पाणी ठेव बा मग मला.
हो बाबा ठेवते ना, थांबा मग थोडा वेळ.
हो हो ठेव ठेव.
अ पोरी त्यात लोक त्याला सिंगल भर चहा देणं करून. हा बाबू चहा घे ना, असं काय आहे का अंग धुतल्याशिवाय घेऊ नाही म्हणून? हा घे ना चहा पे ना, तोंड घेऊन धुतलं होतं काय?
बाई इथून धुतलो तुम्ही आता तिकडे दवाखान्यात तसंच मी धुतो ना आता, करतो ना, चहा नको करू बाई, मी अंग धुतल्यावरच घेतो सगळं.
बरं बाबा.
ठेव पाणी ठेव मग भरकन त्याला. अ पोरी स्वयंपाक आहे का मग त्याच्यापुरता? का आपल्या जेवण झाले तर काही भाजी गिजी आहे साजरी, त्याचं जेवण होईन असं, नाही तर दुसरी कर बरं.
नाही ना आत्या आहे ना, यांनी सांगितलंच होतं ना बाबा येणार आहेत म्हणून मी बाबाचा स्वयंपाक केलाच होता ना. भाजी काढून ठेवली होती मी आधी बाबाची, म्हटलं आपण जीव मग ते खालचं खालचंच राहील सगळं बाबाले, म्हणून आधीच बाबाची प्लेटभर भाजी काढून ठेवली होती मी बाजूला आहे ना. आणि कणिक भिजवलेली आहे तर गरम पोळ्या टाकून देते. पोळ्या राहू दिल्या होत्या मी करायच्या, म्हटलं किती वाजता तर किती नाही तर आता गरम पोळ्या टाकते आणि भाजी आहेच.
बरं फार सुद्धा माय. हो जा टाक गरम गरम टाक साजऱ्या पोळ्या. सकाळच्या तशा बी राहू दे त्या उरल्या तर एका संध्याकाळी मी जेईन. आता त्याला गरमच टाक. राती दवाखान्यात जेवला असेल काय दवाखान्यात भूक होती हो माहिती. बस इकडे घंटा वरतीचं पाणी घेणे तपेल. हो रे लाईनच नाही आज, सकाळपासूनची लाईन गेली बापा. काय झालं तर राती पाणी होतं एका परी धडधड पाणी आलं बापा. आला नो बाय गोरजे इजा चमक तावाकती गेली नाही एका परी लाईन. आणि मग पाणी उघडलं लाईन गेली आणि तापासून अजूनही नाही आली.
हा नाही वाऱ्या पाण्याचं आहेच तसं, हवा पाणी सुटले की बंद करून टाकतात ती लाईन.
अरे बापा हवा पाणी सुटून राहिलं ताकती लाईन होती साजरी. आणि सर जर शांतता झाली मग लाईन गेली आणि अजूनही येतेच येते सांग.
अं, काही बिघडलं असेल मग, काही खांबा गिंबा कुठे काही झाड गिड पडलं असेल त्यानं. हे मोठ्या बाई वहिनी लागे ते अं, भाऊ आले ना, आलते का? तू गेलती का?
नाही रे सांग माय कोई आली रे वहिनी सांग. असं बया बया चक्कर नाही मारला. मला माहित नाही, मला माहित असं तर मी गेली नसते का भाऊच्या भेटीला. ते ईश्वरच्या घरी जायला ईश्वरच्या घरी जायला मग मी तिकडे गेली नाही. मी म्हटलं तेच नाही घरी तर काय त्या येता जा, मी गेलीच नाही मग तिकडे.
नाही आता येत आता भाऊ भेटले तर भाऊ मग सकूनच आलो मग आम्ही.
असं का? पाय हो माय मग असं कोण आलं तर काय धंदा पाण्यात गुतली शिन मग जाईन ना माझा घंटा भरायनं. हो बरं झालं. मी म्हटलं काय सांगा माय वहिनीची भाऊची भेट होते का नाही तर. आता हे रत्ना बाई येते बाप्पा त्या पहिली सुट्टी झाल्यावर. आता वजे वजे मुली बी राजूला म्हणा नेऊन दे म्हणा. नाही काय आलता काय या माणसाचा फोन घेईन काही?
नाही काही नाही आला फोन घेऊन. आणि थांब ना मग, काय जायचे काही करतो, राहू दे थांब. अं, आठ दहा दिवसांना आप राजू नेऊन देतो तुले.
मग आठ दहा दिवस हा माणूस दंगडो करीन ना बाबू. नाही ना आठ दहा दिवस राहिली तिकडे राहिली तिकडे तर तिकडे डोक्याला ताव कुठं राहतं मला. हा दोन चार दिवसांना नेऊन घालायला लाव बाप्पा मला. हा तसंच तर फुगून गेला तर तन आता ते पूर्वीला सहा महिने जाऊ दे तिकडे. त्याच्यापेक्षा गेलं ते जाय तिकडे एकदा जाती. हा हो ते सुखाच्या दिवसात तिकडे गेले की मग मला गमत नाही. काय म्हणशील तू तर. जाऊ दे काय आता राहिलं सारं गेलं, आता काय राहिलं गौऱ्या पेंडावर गेले. हा वरच्याचा बुलावा काही येऊन सांगता नाही येत तरी खालच्याचं काही तोंड सारखं होऊन नाही राहिलं.
काय नाही करत आणि करू दे केलं तर काही केलं तरी तो पाहुणा तोंड ह्या कोळस ह्या कोळस करते. राहू दे राय, जाऊ नको साजरी, राय साजरी आता काही का का हाय मस्त दापस्त राजू श्री काम पण झालं की नेऊन देईन तुला. राय आठ पंधरा दिवस साजरी जातो ना, भाऊ आले वहिनी आले तर जातो ना.
माय जात नाही तर काय तर ते काय सांगा लागते. मला माहित नाही सकाळपासून आले म्हणून, नाही तर मी तर गेली होती बसेलच हा. ही पोरगी काही मला धंदा सांगत नाही काही नाही. <laughs> नाश्ता देते ज्याले देते, चहा आणून देते, ते कॉफी आणून देते, बस खाणून बसणं <laughs> तितकंच चालू आहे मला. <laughs> मग काय तर जाऊन आली असती मी.
बाबा तापलं पाणी टाकू का?
अं, हो रे बा, हो टाक टाक बाई, मी आणतो तू. हा
हो धुई धुई चल ती पाठ घासतो.
राहू दे ना आता.
नाही रे काय बोलता का हाव ना ती मी. अपुरी अजून एक गंज ठेव साजरं, पाठ घासतो मी त्याची.
नाही नाही बस झालं, एवढ्यातच होते काय काय बस झालं बाई, बस झालं बस झालं. घास याच्यातच घास तू पा- पाठ.
नाही रे बापा या दिवाळीच्याही बाबतीत नव्हती मी ते पाठ घासायला. <laughs> आता आली अनास करण्यानं तर घासू दे ना. <laughs> सकाळी सकाळ भाऊच्या घरी जाईन, भाऊची बी पाठ घासल्या जाते.
हो का? रागिनी ताई कधी आली? आवा ते काल रातचीच आली. <laughs> रात्री का बरं? रात्री म्हणजे संध्याकाळची आली. पाहुणे आले का सोबत? नाही, तेच आली. मग हो का? अच्छा, सहज आली का? चांगलं आहे म्हणते सगळं. <laughs> हो चांगलं आहे, चांगलं नाही तर काय तर. <laughs> अं, तो कसं काय मग? अं, काही फोन नाही काही नाही, दोन चार दिवस झाले काही नाही केला म्हटलं माय. घ्यायला पाठवू का बाई बाबाले? तर बाबा म्हणत गेली तशी आलीच नाही मध्ये योगिता, तर घ्यायला जाऊ का? मी म्हटलं पहिले फोन करून विचारतो, तसेच कसे जाता म्हटलं. तर आता रागिनी आली, पाठवू का बाई मग बाबाले घ्यायले? ये एक दोन रोजासाठी. अं, नाही आई, आता नको पाठवू, अं, कारण अं, माझ्या सासूबाई घरीच नाही आहेत. असं का? कुठे गेला बाई? ते त्याच्या वहिनीचं गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं तर तिकडे गेल्या त्या, आणि यांची आत्या पण आलेल्या आहेत, तर त्याच्याच्यानं आता काही नको पाठवू घ्यायला. असं का? अं, पाहुण्याची आत्या का? हो, यायची आत्या. असं माय, हो माय, ते shantabai सांगत हो मला, ते शांतावहिनी की ते ईच केला, ईच चकलं, ईच चकलं, ते पा संबंधापासूनच इचकलं होतं माय त्या फुयाचं. माय कशी राहते हो बाई, चांगली राहते तो संग. हे पाय बाई, काही म्हणेन गेनेन ना तर बाई मुकाट्यानं ऐकून घ्या, तोंड तोंड येऊ नये माय, काही बोलले तर अं, ऐकून घ्या. हा मोठा माणूस आहे, अं, काही म्हणते गिनते का बाई तुले? आणि तो माणूस आहे का मुक्कामी का माणूस गेला? नाही नाही, ते नाही, ते गेले त्याच दिवशी गेले ते. अं, हे आत्या आहेत, आत्या चांगली आहे आई, ते मस्त आहेत, चांगली बोलते माझ्या संग, लय जीव लावते, म्हणजे अशी प्रेमानं बोलते. असं का? असं असं आपण बी बाई प्रेमानंच राहा. हा हो मग काय तो आई काही बोलते का? मी चांगले राहते. काय आता माझ्या तर का- कामातच दिवस जाते. अं, येतात त्या म्हणतात करतो हे करतो ते करतो, पण मला ते जाऊ द्या मग राहू द्या म्हणतो, मी करतो तरी करू लागतात काही काही. आता आई घरी नाहीत ना, तर दोन दिवस झाले माझ्या सासूबाई जायला तिकडे, तर अं, आम्ही जाऊ तिघं जणं. तर काल आले माझे सासरे घरी, अं, दुपारचे आले, हां दुपारी, तर अं, नाही तर आम्ही तिघंच जण होतो. मस्त राहते आहे, तसं काही नाही. असं का? फार चांगलं बाय. हो बाई, आपण राहून काही म्हणलं गिनलं तर ऐकून घ्या बाई. हा काही हे नाही करू नाही. ते माहित संबंधाच्या वेळेस फुगला होता माहित फुया त्या पाहुण्याचा, लग्नात नव्हता ना माय. हो तसंच आहे ते, लय त्रास आहे बाई ते हाताले, लय त्रास देतात बाई ते, लढते व ते, म्हणजे मारीक तर नाही लढत पण तशी ते गेला ना तर भांडणं करूनच गेला तर माणूस लयच दिसते मला जरा आगाऊ, जास्तच आगाऊ आहे. हो माय, हो तशी नको म्हण ना माय, ऐकीन गिकीन ना कोणी. योगिता जरा बोलताना सुताना बोलावं बाई, आता सासरी आहेस ना माय. हा एका शब्दाचं बाई राईचा पर्वत करतात बाई. हा तोंडातला सगळे अभद्र शब्द काढून नाही माय असं म्हणतो का माय बाई, ऐकलं गिकलं कोणी तर हा तुलेच बोलतील ना समजायचं ना, तो कसाही असो तो पाहुणा त्याचं त्याचं त्याला लखला माय, ते बाईनंच ऐकलं तर तिच्या जीवारीन ना माय, तिच्या नवऱ्याला असं म्हणशील तर काही नाही. त्या आत्या तर त्या दिवशी बसल्या त्या सांगत मला असं करतात तसं करतात, त्याला लेकर लेकराच्या नाही त्रास आहे ना बाई, त्याला लेकरूच नाही ना. आणि तसंही तसंही तो पाहुणा जरासा गिचकटत दिसते म्हणजे जास्तच होबास काय करते. माझ्या घरी कोणालाच पटत नाही तो, म- माझ्या सासऱ्याला नाही पटत, पण ते माझ्या सासरे करतात जवाई बा जवाई बा, माझ्या सासू तर लयच राग करते त्याचा, पण येईली नाही पटत. येईन तर त्या दिवशी अं, कडक सांगितलं नाही, जा म्हणा जासान तर मी आणून देतो मला आत्याले असं म्हटलं.
असं बरं जाऊ दे माय, काही बोलू नको माय फोन गिनवर. उगाच म्हणून ऐकलं तर मग म्हणते हेच सांगितलं तेच सांगितलं, जोड माय पिच्छा. हे बाय अं, बरं मी म्हणतो मग नाही पाठवत हा तर बाबाले, तै सासू गिसू आली तर सांगतो मग. हा मग कसं मग पाठवीन ये ना. आता रागिनीचं काय खरं आहे माय, आज जाते कसं काय जाते तिचं काय मिळायला मेळ असते माय बाई. हा पण तशीच मग ये, आता गेली तशी आलीच नाहीस ना. हा तसं तर घरूनच आणा लागत होतं माहिती आहे माणसाईनं, त्यानं पाठवलं तसं असं म्हणलं नाही तुला नाही हे जाय म्हणून भेटली का काही. जाऊ दे, अं, बाबालाच पाठवतो मी. हो पाठवजो, काही नाही म्हटलं कोण गिनं काहीच नाही, अं, त्याच्यापेक्षा तूच पाठवजो घ्यायला. तशी मला आवट राहिलं घरी. आणि म्हटलं आता सध्या नको पाठवू, सध्या ते आले की मी तुला सांगतोच की आले घरी सगळं व्यवस्थित असलं, हे आत्या गेल्या गेल्यावर पाठवजो. बरं माय सांगजो मग आम्हाला हा. बरं माय बाय. अं, बरं का हो योगिता, माय त्या कोणत्या त्या बाईच्या भाऊजाईचं ऑपरेशन झालं म्हणतो तर भेटी गिटेल झाला की का माय आम्हाला सांगजो माय बाई. हा अं, नाही तर असं होईन गेलेच नाही. कोण्या गावले आहेत माहिती दवाखान्यात आहे का झाली त्या बाईली सुट्टी? नाही अजून दवाखान्यात आहेत. मग मी असं याच्याजवळ विषय काढीन ना आणि मग सांगेन तुम्हाला. हा.